मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
पाकिस्तान, भारतीय सेनेचा भारतीय सेनेचा, भारतीय सेनेचा.
विजय असो.
वंदे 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 भारत माता की.
मातरम, मातरम, मातरम.
पाकिस्तान, पाकिस्तान, भारत माता की, भारत माता की.
पुढे ना.
आतंकवाद, आतंकवाद, आतंकवाद,
आतंकवाद
हां, बस इथं थांबा ना.
पाकिस्तान, पाकिस्तान.
हां, पुढे या.
आज अ, पिंपरी पेंढारमधील आपलं गर्वस्थान असलेले सर्व माजी सैनिक त्यांनी आपल्या देशसेवेची अ, म, कार्य करून ते या ठिकाणी गावी आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आणि समस्त ग्रामस्थांच्या माध्यमातून नुकताच आपल्याकडे जो पहलगाम येथे निरपराध लोकांवर जो आतंकवाद्यांच्या माध्यमातून हल्ला झाला होता, त्याचं चोख उत्तर भारताने सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून दिलेलं आहे. तर त्या त्यानिमित्त आज सर्व भारतभर स अ, सगळीकडेच अ, तिरंगा रॅलीचं नियोजन करण्यात आलं होतं आणि त्या माध्यमातून आपल्या गावामध्ये पण तिरंगा रॅली झाली पाहिजे ही जी भावना सर्व आपल्या माजी सैनिकांमध्ये होती, समस्त ग्रामस्थांमध्ये होती, त्या त्यानिमित्त आज अ, आम्ही तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी आपण गावामध्ये प्रभात फेरीच्या माध्यमातून अ, भारत माता की जय या घोषणेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण तिरंगा रॅली पूर्ण केलेली आहे. सर्व ग्रामस्थ, सर्व माजी सैनिक या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आपण आपल्या देशाचं अ, जे देशसीमेवर जे जवान लढत आहेत, अ, अनेक जणांना वीरमरण आलेलं आहे, अशा सगळ्यांना आदरांजली वाहनं वा- वाहिली पाहिजे. त्या माध्यमातून त्यासाठी आपण या ठिकाणी हनुमान मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सर्व ग्रामस्थांना मी आवाहन करतो की देशहित प्रथम, नंतर सर्व काही. प्रथम राष्ट्रहिताचं जे कार्य असेल किंवा देशहित असेल, देशासाठी आपण सगळ्यांनी आपलं प्रथमतः उभं राहिलं पाहिजे. आणि आपण एक संघ आहोत आणि भारताची काय ताकद आहे ही जगाला आपण दाखवलेली आहे. आणि अशीच आपण एक संघ राहून जगाला आपण जे काही अ, संदेश दिलेला आहे, आपण भारत हा शांतताप्रिय दे- देश आहे, परंतु शेवटी ज्यावेळेस आपल्यावरही हल्ला केला जातो त्यावेळेस त्याला प्रत्युत्तर कसं देऊ शकतो हे आपण ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.
हां.
आली आहे. तर ही तिरंगा रॅली जे आपलं पाकिस्तानवरती सिंदूर ऑपरेशन झालं त्या संदर्भामध्ये आणि देशाला एकनिष्ठ पाठिंबा देण्यासाठी सर्व ग्रामस्थ एकत्र आले, शाळेतली मुलं आली, सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि त्याचप्रमाणे हे जे सिंदूर ऑपरेशन आहे, बावीस एप्रिल रोजी पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी जे आपले तेवीस लोक त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळी घातली आणि धर्म विचारत असताना त्यांच्या पुरुषांना गोळी मारली व स्त्रियांना असंच सोडलं. तर या याचा बदला घेण्यासाठी की पंतप्रधान मोदींनी जे सिंदूर ऑपरेशन ही जी तयारी केली आणि या तयारीमध्ये आपल्या भारताने सहा तारखेला संध्याकाळी पाकिस्तानवरती राफेल, मिराज, जगुआर आणि सू आणि मिग या विमानाच्या साहाय्याने आपण सगळ्यात पहिले रात्रीच्या वेळेला हल्ला केला. तो बहावलपूर जिथं मसूद अझहर हा आतंकवादी राहतो त्याचा ठिकाणा उद्ध्वस्त केला. त्याच्यानंतर आपण मुरिदके ठिकाणा उद्ध्वस्त केला, मुजफ्फराबाद काश्मीरमध्ये हा ठिकाणा उद्ध्वस्त केला, सरगोधा उद्ध्वस्त केला. असे नऊ आतंकवादी अड्डे सहा तारखेच्या रात्री भारताच्या सैन्याने आणि सर्व आर्मी, नेव्ही, एअरफोर्स सर्व दलांनी जे नष्ट केले, तर त्या ठिकाणी त्यांचे संपूर्ण रनवे, विमानतळं हे सर्व गोष्टी नष्ट केल्या. आणि त्यानंतर संध्याकाळी सात तारखेला पाकिस्ताननी चीन आणि तुर्कीचे ड्रोन घेऊन आणि मिसाईल घेऊन, त्यांचे शाहीन असोत, गजनवी असोत, ती सगळी मिसाईल घेऊन आपल्या भारतावरती त्यांनी हल्ला केला. परंतु आपले सैन्य एवढं तत्पर होतं आणि आपली S four S S four hundred जी एअर डिफेन्स सिस्टम होती, एक मिनिट थांबा, एस फोर जी एअर डिफेन्स सिस्टम होती, आकाश ही एअर डिफेन्स सिस्टम होती आणि ब्रह्मोस हल्प नंतर जे आपली जी काही मिसाईल होती त्या मिसाईलच्या साह्याने आपण त्यांची सर्व ड्रोन पहिले नष्ट केली.
बरोबर.
दोनशे ते तीनशे ड्रोननी त्यांनी आपल्या देशावरती हल्ला केला. परंतु आपले जे एअर डिफेन्स सिस्टम होती, air defence S four hundred, S four हंड्रेडचं महत्त्व असं आहे की त्याला तीन रडार असतात. एक रडार टार्गेट आयडेंटिफाय करतं, दुसरं रडार त्याला सिग्नल देतं की फायर रेंजमध्ये आल्यानंतर, आणि तिसरं रडार हे काही जर चूक झाली तर ती दुरुस्तीसाठी परत सेकंड टाईम फायर, असं करून त्यांनी आपण कुठल्याही प्रकारचं शत्रूचं कुठल्याही प्रकारचं ड्रोन म्हणा किंवा मिसाईल म्हणा आपल्या भारताच्या हद्दीमध्ये पडून दिलं नाही. आणि त्याच्या ठिकाणी त्याच्यानंतर त्यावेळेला पाकिस्तानचे सर्व एअरबेस आणि आतंकी हल्ले हल्ले रहीम यार खान, नंतर नूर खान, त्याच्यानंतर सरगोधा हे अनेक विमानतळं आणि लाहोरची एअर डिफेन्स सिस्टम ती सुद्धा भारताच्या सैन्याने उद्ध्वस्त केली आणि पाकिस्तान हतबल झालं. आणि त्यांनी शेवटी अमेरिकेला मध्यस्थी करून आ आपल्याला सीज फायर करायला लावलं. तर या ठिकाणी भारताचा विजय झालेला आहे आणि हा विजय आपण आज आपल्या सर्वांच्या वतीनं सेलिब्रेट करत आहोत. तर तेव्हा आज जे आपले सैनिक संदीप गायकर हे जे भारताचा आतंकीवाद हल्ला संपवताना त्यांना जे शहीद झाले त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो आपल्या सर्वांच्या वतीनं मी एक श्रद्धांजली अर्पण करतो. आपण दोन मिनिटं उभे राहा आणि त्याच्यानंतर करतो तर ती आपण ऐका.
तलवारों पे सरवार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, फिर जाके कहीं हमने ये तिरंगा रंग सजाया है. ओ मेरी जमी अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये जाए ना जाए. ओ मेरी जमी महबूब मेरी, तेरी नस नस में मेरा इश्क बहे, फीका न पड़े कहीं रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तर ही त्या संदीप गायकरची इच्छा होती की या जमिनीमध्ये जाऊन मी या भारत देशाची परत सेवा करील. म्हणून त्यांच्यासाठी आपण सर्वांनी भारत माते की जय, भारत माते की जय, भारत माते की जय, जय हिंद. फक्त त्यांना बोलू द्या ना. बोल.
आज आपल्या गावामध्ये माजी सैनिकांच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. मागील महिन्यामध्ये आपल्या भारता भारतातील काश्मीर या राज्यामध्ये पहलगाम या ठिकाणी जो हिंदूंवर हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये जात विचारून त्या ठिकाणी त्यांना मारण्यात आलं, त्यांच्यावर हल्ले झाले आणि त्याचा बदला घेण्यासाठी आपल्या भारताने आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्याचप्रमाणे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, गृहमंत्री अमित शहा असतील यांनी आणि परराष्ट्रमंत्री जय जयशंकर यांनी त्या ठिकाणी निर्णय घेऊन पाकिस्तानवर जो काही पाकिस्तानने आपल्यावर जो आतंकवादी हल्ला केला होता, दहशतवादी हल्ला केला होता, त्याच्यामध्ये अनेक आपल्या महिला विधवा झालेल्या होत्या आणि म्हणून एक सिंदूर ऑपरेशन म्हणून आपल्या भारत देशाने ते ऑपरेशन सुरू केलं आणि पाकिस्तानला जशास तशा अशा प्रकारचं उत्तर दिलं. त्या ठिकाणी त्यांचे अनेक लष्करी तळ जे आहेत ते उद्ध्वस्त केले. जिथून दहशतवादी कारवाया त्या ठिकाणी होतात त्यांचे तळ देखील त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आले आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी पाकिस्तानला सडेतोड अशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे. त्याचप्रमाणे चीन, तुर्कस्तान हे जे देश त्यांना पाकिस्तानला त्या ठिकाणी पाठीशी घालत होते, परंतु आपण त्यांनाही न डगमगता त्या ठिकाणी आपण आपली जी कारवाई आहे ती कारवाई चालूच ठेवली आणि त्याच्यामधून आपलं जे पाकिस सिंदूर ऑपरेशन जे आहे यशस्वी झालेलं आहे आणि हे यशस्वी करत असताना आपण तुर्कस्तानचा माल त्या ठिकाणी आपल्या व्यापाऱ्यांनी घेण्याचं बंद केलं की आपला पैसा त्यांच्याकडे गेला नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून भावना त्या ठिकाणी निर्माण झाली. अशा प्रकारे हे करत असताना आपले देखील काही सैनिक त्या ठिकाणी मारले गेले. मग त्या ठिकाणी मुंबईतील असतील, पुण्यातील असतील किंवा महाराष्ट्रातील किंवा देशातील इतर सैनिक असतील आणि आपल्या जवळचाच एक ब्राह्मणवाडा गावचा त्या ठिकाणी गाय संदीप पांडुरंग गायकर हा जवान देखील त्या ठिकाणी शहीद झाला. आणि त्या ठिकाणी ग्रामस्थांनी, तिथल्या ग्रामस्थांनी तीन दिवस दुखवटा पाळून सर्व प्रकारचे आर्थिक व्यवहार, सर्व प्रकारचे व्यवहार त्या ठिकाणी बंद ठेवलेले होते. त्याला त्या ठिकाणी संदीपला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी वैयक्तिक माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, ग्रामपंचायत पिंपरी पेंढारच्या वतीनं, गावातील विविध संस्थांच्या वतीनं आणि आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं संदीप गायकरला त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे ही जी तिरंगा रॅली काढण्यात आली माजी सैनिकाच्या वतीनं, त्यांना देखील त्या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांनी आपल्या देशाबद्दल असणारे जे प्रेम आहे ते प्रेम या भावनेमधून व्यक्त केलेलं आहे. अशी ठीक आहे.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना उच्चल जलधि तरंगा शुभ नामे जागे जय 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 भारत माता
की भारत माता की वंदे वंदे वंदे.
जय. मातरम मातरम.